जय हिंद मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मित्रांनो, तुमचा पण लेखीचा स्कोर वाढत नाही का? बघा, आपण खूप अभ्यास करतोय, परंतु काय होतंय, लेखीचा स्कोर वाढत नाही. तर तुम्हाला मी आज या व्हिडिओ मार्फत एक असं पुस्तक सजेस्ट करणार आहे जो कमी काळामध्ये तुमचा जास्तीत जास्त अभ्यास कव्हर करण्यासाठी मदत करेल आणि लेखीला तुमचा स्कोर वाढवून देण्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. मी जेव्हा पी एस आयची तयारी करत होतो त्यावेळेला मी एक घटकनिहाय प्रश्नसंच मागवलं होतं ज्ञानदीप अकॅडमीचं, आणि त्यावेळेला ते ट्रेंडिंगमध्ये होतं. आणि मग हे घटकनिहाय प्रश्नसंच काय करतं माहितीये का, मागे दहा वर्षात त्या स्पर्धा परीक्षेला कसे प्रश्न विचारले होते, त्यांची खोली काय होती, त्यांची डेप्थ काय होते, प्रश्नांचे स्वरूप काय होते, काठिण्य पातळी काय होती, सोपे अँगल्स काय होते आणि सब्जेक्ट वेटेज किती होते. आणि आपण एखादा सब्जेक्ट घेतो, मग त्या सब्जेक्टवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, किती प्रश्न विचारले जातात आणि त्याचे किती उपप्रकार आहेत आणि त्या उपप्रकारांवर कसे प्रश्न असतात, या सगळ्यांची माहिती फक्त आणि फक्त एका पुस्तकामध्ये आपल्याला मिळते. आता मी जेव्हा पोलीस भरतीची तयारी करत होतो त्यावेळेला पस्तीस हजार जम्बो हे पुस्तक अवेलेबल होतं आणि ते वन ऑफ the best होतं. त्यानंतर त्यांची आवृत्ती चौवेचाळीस हजार आली, नंतर पन्नास हजार आली, परंतु त्या पुस्तकांमध्ये खूप साऱ्या चुका यायला लागल्या आणि त्याला तोड म्हणून विठ्ठल बडे सरांनी एक त्यांचं पुस्तक लॉन्च केलं. मी तर ते पुस्तक वापरलं नव्हतं, परंतु भरपूर लोकांनी ते पुस्तक वापरले, चांगले मला फीडबॅक मिळाले. मी ॲमेझॉनवर पण पाहिलं, विद्यार्थी मित्रांशी चर्चा पण केली, तेव्हा मला कळलं की ते पुस्तक कसं आहे, काय आहे. मग मी म्हटलं चला ना आपण पण एक रिव्ह्यू घेऊ, म्हणून तुमच्या एक मागणीमुळे मी हे पुस्तक मागवलेले आहे. ओके, विठ्ठल बडे सरांचं हे police bharti granth जे पुस्तक आहे, हे पुस्तक कसं आहे, कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे आणि या पुस्तकातून आपण जास्तीत जास्त स्कोर कसा केला पाहिजे, हे आज या व्हिडिओ मार्फत आपण चर्चा करणार आहे. बघा, मी कोणाचेही प्रमोशन करत नाही, तुम्हाला माहित आहे. आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी त्या गोष्टी प्रखर्षाने आणि एकदम छाती ठोकून सांगतो ज्या गोष्टीमुळे तुमचा फायदा होणार आहे. ओके, मग ते काहीही असो, मग ते शूज असो किंवा एखादे पुस्तक असो. आता माझ्याकडे बघा कितीतरी पुस्तक आहेत. हे बघा, हे मी वापरलेलं पुस्तक सह्याद्री अकॅडमीचं वन ऑफ the best पुस्तक, यासारखं पुस्तकच नाही. ओके, तर आपल्याकडे आहेत भरपूर सारे असे, मी आता तुम्हाला खूप सारे दाखवू शकतो. आपण कोणाचं काय प्रमोशन बिमोशन करत नाही, आपल्याला एवढंच माहित आहे की आपल्या विद्यार्थ्यांची मागणी असेल तर आपण त्याला पूर्ण करतो. चला तर आज या व्हिडिओ मार्फत आपण याचं एकदम पोस्टमॉर्टम करू आहे, काय आहे पुस्तक, कसं आहे. सर्वात पहिलं तर हे बघा, हे याचं भाग एक आणि अशा प्रकारे तुम्हाला भाग दोन असे दोन पुस्तक मिळतात. आता या भागामध्ये सामान्य ज्ञान व मराठी हे दोनच टॉपिक आहेत. भाग दोन मध्ये तुम्हाला मॅथ्स आणि रिझनिंग आहे. कारण हे बघा ना, केवढी जाडी आहे या पुस्तकाची. आता सगळं एकामध्येच मांडणं हे शक्य नाही. आणि ह्यांनी काय केलेलं आहे, मागील दहा वर्षाचे जे प्रश्न आहेत ना ते याच्यामध्ये घेतलेले आहेत. ओके, तर मित्रांनो हे पुस्तक कसं आहे आपण फळ्यावर काही पॉइंट्स लिहिलेले आहेत त्याच्या आधारावर समजून घेऊया. कारण कसं आहे, मी आता बसून तुम्हाला सगळं सांगेन, काही समजणार नाही, त्यापेक्षा मस्त आपण उभं राहू आणि सगळं समजून घेऊया. तर बघा, आपला पहिला पॉइंट आहे एररलेस चौवेचाळीस हजार पुस्तकाचे नवे रूप. मित्रांनो बरेच लोक म्हणतात की सर मी विठ्ठल बडे सरांचं police bharti granth हे पुस्तक घेऊ की सर एररलेस चौवेचाळीस हजार पुस्तक घेऊ? तर मित्रांनो बघा, हा पहिला गोंधळ तुम्हाला क्लिअर करतो. हा जो पुस्तक आहे ना, ही नवीन एडिशन आहे. ह्यांनी काय केलेलं आहे, हे जे एररलेस जे चौवेचाळीस हजार पुस्तक होते ना, त्याला काय केलेलं आहे, त्याला रूपांतर police bharti granth केलेला आहे. तर तुम्ही हे दोन्ही दोन्ही घेऊन पैसे वाया घालवू नका. जर तुमच्याकडे एररलेस आहे, विषय सोडा. ओके, बघा हे कशा स्वरूपाचे आहेत, घटकनिहाय प्रश्न संच आहे. घटकनिहाय प्रश्न संच म्हणजे काय हो, तर काय होतं, प्रत्येक जो घटक आहे म्हणजे महाराष्ट्राचा भूगोल आहे, भारताचा भूगोल आहे, जगाचा भूगोल आहे, ओके, त्यानंतर इतिहास आहे, प्राचीन इतिहास आहे, मध्ययुगीन इतिहास आहे, आधुनिक इतिहास आहे. मग हे जे घटक आहे आणि त्याच्यामध्ये पण उपप्रकार आहेत. ओके, जसं की आता महाराष्ट्राचा आपण भूगोल पाहिला तर त्याच्यामध्ये धरणं आहेत, नदी आहेत, ओके, त्यानंतर विविध धरणांची नावं काय आहेत, ते सगळं ह्या घटक निहायमध्ये कव्हर होते. आणि ह्यांनी काय केलेलं आहे, मागील दहा वर्षाचे पीवाय क्यू सगळे त्याच्यामध्ये आणून दिलेले आहेत. ओके, त्यामुळे काय होते, आपल्याला समजते की एखाद्या प्रकरणावर कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत आणि त्या प्रकरणाचे कोणकोणते उपप्रकार पोलीस भरतीला विचारले जातात. त्यामुळे आपल्याला अभ्यास करायला हे पुस्तक एकदम सोयीस्कर ठरते. नेक्स्ट पॉइंट आहे बघा, सब्जेक्ट वेटेज. आता बऱ्याचदा काय होतं माहितीये का, खूप मोठा जीकेचा आवाका आहे, मग आपल्याला असं वाटतं की यार मी हे पण वाचायचं का, ते पण वाचायचं का, हे पण करू का, ते पण करू का, आपल्याला कळत नाही. मग हे जे घटक नाही जेव्हा तुम्ही अभ्यास करता ना, तर तेव्हा तुम्हाला कळते की बाबा सब्जेक्ट वेटेज काय, म्हणजे कोणतं प्रकरण आहे किंवा कोणता उपप्रकार आहे, कोणता असा घटक आहे ज्याच्यावर सर्वात जास्त प्रश्न विचारतात, तुम्हाला त्या घटकाचा सर्वात जास्त अभ्यास करायचा आहे. ओके, आणि कोणतं प्रकरण असं आहे की खूप कमी विचारतात. उदाहरणार्थ अर्थशास्त्र आहे. आता अर्थशास्त्रामध्ये बँकिंग हा जो टॉपिक आहे त्याच्यावर काही प्रश्न विचारले जातात, परंतु तुम्ही जीडीपी वगैरे बघाल तर त्याच्यावर प्रश्न नाहीच्या स्वरूपात आहे. मग एखादा प्रश्न आला तरी ठीक, मग आपण काय करतो, जर आला आहे का मग या घटक निहाय प्रश्न संचामध्ये जातो आणि बाबा जीडीपी वर काही प्रश्न विचारले आहेत का, समजा एक दहा एक प्रश्न तुम्हाला दहा वर्षात मिळाले, तेवढं वाचलं झालं, म्हणजे तुम्हाला समजते की मला जीडीपी वर एक्स्ट्रा अभ्यास करायचा नाही, माझा वेळ वाया घालायचा नाही. ओके, तर त्यामुळे सब्जेक्ट वेटेज आपल्याला कळते आणि सर्वात महत्वाचा ह्याच्यातून आपल्याला अभ्यासाची दिशा मिळते. दिशा मिळते कशी की आपण कोणत्या विषयाला किती वेळ दिला पाहिजे आणि कसं, म्हणजे काय काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे, हे जास्त महत्वाचं असतं. जीकेचा आवाका मोठा आहे, मग आवाका मोठा आहे मग सगळंच वाचायचं का हो? नाही. तुम्ही सगळं वाचला ना तरी मी तुम्हाला डॅम शुअर सांगतो तुम्हाला शंभरापैकी शंभर लेखीला पडू शकत नाही, कारण त्याचा आवाकाच मोठा आहे, काहीही प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणून आपलं काम काय, आपल्याला सब्जेक्ट वेटेज जर कळलं ना तर मग आपल्याला अभ्यासाची दिशा ही ऑटोमॅटिकली समजते, कुठल्या विषयाला किती प्राधान्य द्यायला पाहिजे. ओके, नेक्स्ट पॉइंट आहे बघा, basic to advance questions. Basic to advance questions म्हणजे काय, एकदम सोपे सोपे प्रश्न आहेत. तुम्हाला सांगतो पोलीस भरतीचा पन्नास ते साठ टक्के जे प्रश्न आहे ते पीवाय क्यूच्या आधारावर असतात आणि अगदी सोपे असतात, कारण तेवढा आपला अभ्यास झालेला असतो, तेवढे प्रश्न आपण इझिली टॅकल करू शकतो. परंतु जे चाळीस प्रश्न असतात, ओके, त्याला तुम्हाला थोडासा अभ्यास लागतो, सत्तर टक्के, ऐंशी टक्के, नव्वद टक्के असा अभ्यास लागतो, मग तुमचा स्कोर तो आहे वाढतो. मग ह्यासाठी आपल्याला या पुस्तकातून आपल्याला काय कळते, बेसिक टू ऍडव्हान्स म्हणजे बेसिक प्रकारचे कसे प्रश्न आहेत आणि ते कशा कशा स्वरूपात ऍडव्हान्स झालेले आहेत. काही काही तुम्ही जिल्हे बघा, तुम्हाला एवढे खतरनाक खतरनाक प्रश्न दिसतील त्या जिल्ह्यांमध्ये की तुम्ही वेडे व्हाल की असे पण प्रश्न असतात का. आणि काही जिल्हे असे बघा त्या ठिकाणी एकदम सोपे प्रश्न विचारलेले. उदाहरणार्थ महाराष्ट्राचं मुख्यमंत्री कोण? हो, महाराष्ट्राचं मुख्यमंत्री कोण आहे आपल्याला माहित आहे की नाही? माहित आहे. परंतु असे प्रश्न, महाराष्ट्राचे गृह ग्रामीण मंत्री कोण, महाराष्ट्राचे गृह शहरी मंत्री कोण, हे थोडेसे ऍडव्हान्स आहेत. ऍडव्हान्स नाही आहेत मुळात, ते अभ्यास केलं तर होते. मग अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ना ते आपल्याला कळून जाते की बेसिक ते ऍडव्हान्स कसे प्रश्न आहेत. नेक्स्ट आहे प्रश्नांचे स्वरूप. एखादं प्रकरण तो किती खोलपर्यंत वाचला पाहिजे हे आपल्याला या घटकनिहाय प्रश्नसंचामधून कळते. ओके, नेक्स्ट आहे प्रश्नांचं विश्लेषण. मित्रांनो आता या पुस्तकामध्ये एखादा प्रश्न कसं विश्लेषण करून दिलेलं आहे हे तुम्हाला समजवतो. हे बघा, आता हा प्रश्न आहे, फतेपूर सिक्रीची निर्मिती कोणत्या मुघल राजाने केली? आता हा नॉर्मलचा प्रश्न आहे, परंतु त्याच्यावर अजून काही पॉइंट्स पण दिलेले आहेत. जसं की बघा, सम्राट अकबर याने फतेपूर सिक्री बांधली. कधी बांधली हो? सोळाशे एक मध्ये बांधली. ओके, आणि तिला राजधानी म्हणून घोषित केली. नेक्स्ट आहे, नंतर अकबराने आपली राजधानी लाहोर नेली, लाहोरला पण नेली. तुम्हाला असा पण प्रश्न विचारला जाते की फतेपूर सिक्रीची राजधानी अकबराने कुठे हलवली? झाला एक दुसरा प्रश्न कव्हर झाला. नेक्स्ट आहे तुम्हाला अं, त्याने दीन ए इलाही हा नवा धर्म सुरू केला. आता हा एक्स्ट्रा पॉईंट तुम्हाला माहित पडला आणि हा देखील प्रश्न विचारलेला आहे. नेक्स्ट आहे, अबू फजल याने अकबरनामा या नावाने अकबराचे चरित्र लिहिले. अकबराचे चरित्र कोणी लिहिले हा प्रश्न कव्हर झाला. ओके, त्यानंतर त्याचे नऊ दरबारी होते आणि त्यांना नवरत्न म्हणून ओळखले जात होते. नवरत्न दरबारी कोणाच्या राजाच्या अं, शासनामध्ये होते हा प्रश्न विचारतात. त्यानंतर अकबराने जिजिया कर जो औरंगजेबने लावलेला होता तो रद्द केला. म्हणजे एक पॉईंट वाचलं तुम्ही, काय केलं, एक पॉईंट वाचलं आणि त्या प्रश्नाचं सगळं विश्लेषण केलं, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा नोट्स मिळाले, एक्स्ट्रा नोट्स मिळाले. आता हे लिहून नाही ठेवायचे, हे ऑलरेडी तुम्हाला इथेच मिळाले. ओके, मग तुम्ही काय करता माहिती आहे का, जेव्हा प्राचीन भारताचा इतिहास हा जो पुस्तक आहे किंवा जे नोट्स आहे ते वाचता ना, तेव्हा तुम्हाला हे पॉईंट्स कव्हर होत आहेत, तुम्ही वाचलेले आहेत. अरे हा, ह्याने आपली जी राजधानी आहे ती लाहोरमध्ये हलवली होती, ह्याने अबू फजलने अकबरनामा हे चरित्र लिहिलं होतं. मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू क्लिक होतात. म्हणजे काय झालं, तुम्हाला एका प्रश्नाचे एवढे सारे विश्लेषण मिळाले, एवढे सारे नोट्स मिळाले तुम्हाला, की त्याचा जो फायदा आहे तो तुम्ही जेव्हा त्या घटकामध्ये जाऊन अभ्यास करणार तिथे होणार आहे. ओके, तर नेक्स्ट प्रश्न आहे कमी काळात जास्त अभ्यास. बघा ना, तुम्हीच मला सांगा, एक प्रश्न तुम्ही इथे वाचला आणि त्यामध्ये तुम्हाला एक पाच ते सात पॉइंट एक्स्ट्रा मिळाले आणि ते पाच ते सात पॉइंट असे पॉइंट्स आहेत की त्याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत किंवा विचारले जाऊ शकतात. तर मग झालं का नाही तुमचा कमी काळात अभ्यास? म्हणजे तुम्ही एक प्रश्न वाचला आणि एका प्रश्नामुळे तुम्हाला सात मुद्दे मिळाले. असे सगळ्या टॉपिकवरचे, त्याचे सब टॉपिकवरचे, म्हणजे प्रकरण, त्याचे उपप्रकार, याच्यावरचे सगळे प्रश्न या पुस्तकामध्ये अवेलेबल आहेत. बघा ना, फक्त दोन विषय आहेत त्याच्यात, सामान्य ज्ञान आणि मराठी. त्याच्यासाठी त्याची जाडी बघा किती आहे, कळते? त्यानंतर भाग दोन पण एवढीच जाडी आहे. म्हणजे तुमचं जास्तीत जास्त अभ्यास ह्या दोन पुस्तकानेच कव्हर होत आहे. आणि माझी गॅरंटी आहे की तुम्ही जे हे पुस्तकं वापरले ना तर शंभर टक्के तुमचा फायदा होणार आहे. कमी काळामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास होऊन तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळणार आहे. मित्रांनो, आम्ही जेव्हा अभ्यास करत होतो ना त्यावेळेला पस्तीस हजार जम्बो हे पुस्तक होतं आणि मस्त होतं ते, खूप मला त्याचा हेल्प झालेला, कारण मी एवढं बारीक विश्लेषण त्याच्यामधून केलेलं. हां, पण तुम्हाला सांगतो हे ॲडव्हान्स आहे हा, ह्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला विश्लेषण करून दिलेले आहेत. त्या पुस्तकामध्ये तेवढं विश्लेषण नव्हतं. ते पस्तीस हजार जम्बो अख्ख्या एवढं पुस्तक अख्ख्यामध्ये कव्हर झालेलं. ह्यांनी काय केलेलं आहे, ह्याचे दोन सेट तयार करून दिलेले आहेत. ओके, मॅथ्स आणि रिझनिंग वेगळं आणि जी के आणि मराठी वेगळं. तर त्याच्यामधून मला खूप फायदा झाला. आता त्याच्यामध्ये खूप साऱ्या चुका आहेत आणि विठ्ठल बडे सरांनी मार्केट सध्या गाजवलेलं आहे, तुम्हाला माहिती. हा, याच्यामध्ये पण चुका आहेत. बरेच विद्यार्थी मला बोलले की याच्यामध्ये काही चुका आहेत. काही चुका असणारच, कारण कसं असते, लिहिणारा पुस्तक वेगळा असतो, छापणारा वेगळा असतो. मग ह्यांनी लिहून दिलेले गोष्टी छापताना काही इथे वरती खाली झाले होतात किंवा प्रिंटिंग मिस्टेक होते, तर ह्या सगळ्या गोष्टी होतात. जिथे जिथे तुम्हाला चुका आढळतात तिकडे तिकडे तुम्ही विठ्ठल बडे सरांचा कॉन्टॅक्ट नंबर याच्यावर दिलेला आहे, त्यांना तुम्ही मेसेज करू शकताय. ओके, आणि हे आता तुम्हाला कळणार कसं, तर समजा पुस्तक वाचताना तुम्हाला एखादा पॉईंट तुम्ही दुसरीकडे काहीतरी वाचलेलं आहे, इकडे काहीतरी वाचलेलं आहे. कधी कधी काय होतं, मी काहीतरी नोट्स देतो, मग त्याच्यामधला एक पॉईंट आणि मग काही लोक मला ह्याच्यातला एक पॉईंट पाठवतात, मग मी ते क्लिअर करून देतो. तर तुम्ही तसं पण करू शकता. तुम्ही याच्यावर ह्याच्यातच नाही, कुठल्याही पुस्तकात तुम्हाला काहीही चुका आढळत असेल त्याचा एक फोटो तुम्ही मला देखील पाठवू शकता, मी ते काय आहे ते तुम्हाला क्लिअर करून देईन. ओके, तर त्याचं काही टेन्शन घेऊ नका. आता हे पुस्तक आहे ना होलोग्राम मध्ये दिलेलं आहे, म्हणजे कुठेही चिटिंग होऊ नये म्हणून तुम्ही पुस्तक घेताना होलोग्राम पाहून घ्या. आता या दोन पुस्तकांची जी एम आर पी आहे एकत्रित आहे ती अकराशे ऐंशी रुपये, अकराशे ऐंशी रुपये. आणि तुम्ही काय करू शकताय, सध्या तुम्हाला माहित आहे की अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर मोठी सेल चालू आहे, बिंदास तुम्ही मागवू शकता. आणि कुठल्याही रिटेल किंवा होलसेल दुकानात गेले ना तर चाळीस ते पन्नास टक्के ते लोक तुम्हाला कट करून देतात. ओके, तर हे पुस्तक तुम्ही मागवा आणि उरलेल्या काळात पोलीस भरतीला जास्तीत जास्त हे पुस्तक वापरा. बघा, मी तुम्हाला गॅरंटी सांगतो तुमचा कमी काळामध्ये खूप जास्त अभ्यास होईल. तर असंच तुम्हाला कोणत्या बुकवर किंवा कोणत्या गोष्टीवर रिव्ह्यू पाहिजे असेल ना तरी तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि हा परत सांगतो, जर काहीही अडत असेल कमेंट करा. जोपर्यंत तुम्ही कमेंट करणार नाही, जोपर्यंत तुम्ही मला तुमचे समस्या पाठवणार नाही तोपर्यंत मी त्याच्यावर सोल्युशन देऊ शकत नाही. ओके, तुम्हाला काहीही अडचण असेल बिंदास मला कमेंट करा, मी त्याच्यावर तुम्हाला सोल्युशन देईन. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, Jai Hind.